नमस्कार. टी व्ही मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री aindrila sharma हिचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले आहे. वयाच्या चोवीसव्या वर्षी तिने अखेरचा निरोप घेतला. उपचारादरम्यान तिची प्राणज्योत मालवली आहे. झुमर ही ऐंद्रिलाची पहिलीच मालिका होती. त्यानंतर तिने अनेक टी व्ही शो आणि चित्रपटांमध्ये काम केले होते. तिला बालपणापासूनच अभिनयाची प्रचंड आवड होती. मिळालेल्या माहितीनुसार ब्रेन स्ट्रोकमुळे तिच्या डोक्यात रक्ताची गुठळी तयार झाली होती. मंगळवारी रात्री तिचे ऑपरेशन देखील करण्यात आले आणि तेव्हापासून ती कोमात गेली. एकोणवीस दिवस तिची जीवन आणि मृत्यूशी झुंज सुरू होती. मात्र शनिवारी संध्याकाळी तिला हृदयविकाराचा झटका आला आणि तिची प्रकृती ही अतिशय खालावली. अखेर मध्यरात्री तिने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तिच्या मृत्यूची बातमी ऐकताच अनेक चाहत्यांना व सेलिब्रिटींना मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.